दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. लग्नाचं आमिष दाखवून गिफ्ट पाठवण्याच्या बहाण्यानं महिलेची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मणे खरे नावाच्या व्यक्तीवर शनिवारी वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत कर्वेनगर परिसरात राहणाऱ्या एका पस्तीस वर्षीय महिलेनं पोलिसांना फिर्याद दिली आहे. बारा नोव्हेंबर रोजी हा प्रकार घडलाय. फिर्यादी महिला आणि आरोपी यांच्या सोशल मीडियावर ओळख झाली. काही दिवसांना त्यांचे व्हॉट्सअप कॉलवरून बोलणं वाढलं. मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊन आरोपीनं महिलेला लग्न करण्याचं आमिष दाखवलं. महिलेचा विश्वास संपादन करून कॅनडाहून तुझ्यासाठी गिफ्ट आणलं असल्याचं सांगितलं. त्यानंतर गिफ्ट विमानतळावर पाठवले, पण कस्टम ड्युटीमुळे ते भारतात आणण्यास अडचणी येत असल्याचं सांगून महिलेकडून पैसे मागितले. त्याच्यावर विश्वास ठेवून टप्प्याटप्प्यानं महिलेनं सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये पाठवले. काही कालावधीनंतर पैसे संपले असल्याचं सांगितल्यानंतर आरोपीने महिलेला फोन करायचं बंद केलं. ना गिफ्ट मिळाले ना गेलेले पैसे मिळाले. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर महिलेनं वारजे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक जगताप करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.